शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 26 ऑगस्ट 2024 सोमवार. आज लगेच दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, लगेच दुपारनंतर कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात खानदेशात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा आज लगेच दुपारनंतर आणि रात्री देण्यात आला आहे. मोठा मेघगर्जनेसह पाऊस या भागात आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील पावसाचा जोर काहीसा कमी असेल, फक्त ढगाळ वातावरण बहुतांश भागांमध्ये पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण असेल तर काही भागात रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज सायंकाळी आणि रात्री वातावरणात थोडासा बदल होऊन ढगाळ वातावरणासह काही परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.